असणारा बरं जे काही असणारा सुदैवानं हा या ब्रह्मांडामध्ये जे काही असणारा काय झालेलं आहे, माझ्यासारखा अपराधी नाही पण माझा अपराध क्षमा करा असं ज्या काही असणाऱ्या कानिफनाथाला त्या ठिकाणी गोपीचंद राजा बोलू लागला.
तुम्ही संत दयावंत घेता जगाचे बहु आघात, अमृतोम मानून चित्त कृपा उचित दर्शविता.
हा संत उदार उदार भरले अनंत भांडार, बाबा तुम्ही उदार कृपाळू दयाळू कशासाठी आहात? माझा अपराध तुम्ही क्षमा करा म्हणजेच तुम्ही कृपाळू उदार असं आहात. त्या ठिकाणी गोपीचंद राजा बोलू लागला.
जैसा झाडा घातला घावा एकी लावणी केली अपूर्व, पर उभयता एकची ठाव मिरवू शके जैशिका.
वा हा हीच ओळी ज्ञानेश्वर महाराज जे आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, जो खंडावया घाव घाली की लावणी जयाने केली. बाबा एखादा जो काही असणार तीच ओवी या ठिकाणी सांगतात. बाबा एखादं झाड आहे आणि त्या झाडाखाली जे काही असणारा तोडणारा सुद्धा बसतो तोडायच्या आधी, आणि लावणाराही झाड बसतो, पण ते झाड कधी म्हणत नाही की तू लावलायस आणि तू तोडायला येऊ लागलेला आहेस, बसलायस, तुला बसू देणार नाही, हे कधी ते झाड म्हणत नाही. त्याच न्यायाप्रमाणे संत हे कधी जे काही असणार म्हणत नाहीत. बाबा हा अनाथ आहे, अपराधी आहे, तसा जो काही असणारा माझा अपराध पोटात घाला, माझ्या क्षमा करा.
की सरिता पात्री निरोगी धुती पूजती मळसंगी, पर एकचित उभय प्रसंगी मिरविली की सरिता.
किंवा त्या ज्या काही असणाऱ्या एखाद्या नदीच्या पात्रामध्ये घाण कपडे धुवायला जाणारे सुद्धा त्या नदीच्या पात्रात जातात, आणि ज्या काही असणाऱ्या नदीलाच पवित्रता यावी याच्यासाठी अनेक महापूजा करणारे सुद्धा त्या नदीच्या पात्रात असतात. पण ती नदी म्हणत नाही कधी की तू माझी पूजा केलास, आणि त्या दुसऱ्याला म्हणत नाही की तू माझ्यामध्ये तुझे जे काही असणारे कपडे घाण घाण धुतलेले आहेस, असं ती नदी कधी त्या ज्या काही असणाऱ्या दोघांना म्हणत नाही. त्याचप्रमाणे म्हणू लागला
की तशी करा होता घरात रिघावा, त्यासही प्रकाश देई जैसा दिवा, तत्राय संत भावा मिरवू जाता महाराजा.
दिवा हा तन्याय संत बाबा मिरवू जाता जगा. बाबा दिवा आहे आणि त्या दिव्याच्या खाली चोरही बसतो, दिव्याच्या खाली जो काही असणार शाहूही बसतो. तो दिवा म्हणत नाही बाबा तू चोर आहेस आणि तू शाहू आहेस, आणि म्हणून त्याच न्यायाप्रमाणे तुम्ही आहात म्हणू लागलेले.
तरी आता सो कैसे क्षमा ओढव करी आम्हास, दृष्टकृत सरिता प्रवाही विशेष ओढून काढी महाराजा.
हा बाबा आता ज्या काही असणाऱ्या अनेक संकटामध्ये मी या ठिकाणी अडकलेलो आहे. त्याच न्यायाप्रमाणे किंवा दुसऱ्याचं संकट आपल्यावर ओढून घेणं म्हणजे जसं ढाल पुढे होते आणि दुसऱ्याची तलवार त्या ढालेवर जे काही असणार आदळते, त्याच न्यायाप्रमाणे माझी तुम्ही ढाल व्हा.
ऐसे ऐकोन तयाचे वचन नाभी मने गतुकार नंदन.
मग राया सवे घेऊन
मग राया दासी सवे घेऊन स्वशिबिराते पाचला.
करायचं असेल तर असं हे कर, नाही तर त्याचं हे होऊन जातं.
हा त्यावेळेस त्या ठिकाणी जे काही असणारा नाभी म्हणजे घेऊ नकोस असं त्या ठिकाणी तो जो काही असणारा म्हणू लागलेला आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी तो आपापल्या शिबिरात जो काही असणारा त्या ठिकाणी घेऊन आले.
परी हा वृत्तांत ऐकून परिचार करा धावला तेथून. त्याने जाऊन सकळ युती लागून मैनावती ते सांगितलं.
सांगितले हा बाबा आपल्या शिबिरामध्ये राजा त्या ठिकाणी जो काही असणारा कोण कानिफनाथ राजा हे घेऊन आला. एवढ्यामध्ये काय दाशीने ऐकले ह्या दोघांचं संभाषण. धावत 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 त्या दाशी गेल्या आणि त्या मैनावती ज्या काही मैनावतीला सांगितलं काय म्हणते आहे का
महिना होते.
हे मायव भक्ती संपादनी जालिंदर गुरु तुम्हाला गोनी. परितयाची राय विपती करणी मही गर्तीचा मिळविला.
मी हा आणि काय काय ऐकलं त्या दाशीनी आतापर्यंत बोललेलं सगळंच ऐकलं. त्या गोपीचंद राजाला ज्या काही असणाऱ्या त्या घोड्याच्या लिजेमध्ये कुणाला पुरलंय? जालिंदरनाथाला. हे इथं पासून ह्या दोघांचं बोलणं सर्व ज्या काही असणाऱ्या दाशीने ऐकलं. दाशी धावत धावत गेल्या, मैनावतीला सांगितल्या आणि ज्या ठिकाणी मैनावतीला म्हणू लागल्या तुमचा जो गुरु आहे तुमच्याच मुलानं घोड्याच्या लिजेमध्ये म्हणजे ज्या काही असणाऱ्या जालिंदरनाथाला त्या ठिकाणी पुरलेला आहे ही बातमी मैनावतीला सांगितली.
तेही अश्वविष्टत टाकीला आहे दशवा रूपात. ही राजदर्भा कोणी माता तुम्हा निवेदिले.
हा बाबा त्यांना टाकून एक दोन दिवस झालेलं नाही. किती दिवस झालं? दहा वर्ष. दहा वर्ष झालेलं आहे. आणि ही सविस्तर जे काही असणाऱ्या माहिती दाशीनं या मैनावतीला सांगितलं. काय करते आहे का?
म्हणाल कैसी कळली माता तरी जालिंदराचा आला सुत. अपार वैभव कानिफनाथ विद्यार्णवा दुसरा.
मग तुम्ही म्हणाल हे तुम्हाला कसं कळालं? जालिंदरनाथाचा एक सूत म्हणजे शिष्य आलेला आहे आणि त्या शिष्यानं जे काही असणार या ठिकाणचा सर्व वृत्तांत त्याला कोण सांगितलंय? गोपीचंद राजानं सांगितला.
तरी तयांचे वैभव पाहून शेवटी नटला फुलानंदन. परी जालिंदराचे वर्तमान श्रुत केले तेनेची.
हा, आणि जालिंदरा ज्या काही असणाऱ्या जालिंदरनाथाला काय काय केलेलं हे कोण सांगितलं? कुणालाच माहिती नव्हतं. मग कोण सांगितलं? ज्यांनी केलंय त्यानं सांगितलं. म्हणजे तुमच्या मुलानं हे कृत्य केलंय आणि तेच त्या कानिफनाथाजवळ सर्व सांगितलेलं आहे असं त्या दाशीने मैनावतीला सांगितलं.
आता रावतयाचे शिबिरी गेला आहे सहपरिवारी, ते ते घडले जैसे परी तैसे व्रत सांगू पुढे.
आता दाशी म्हणू लागल्या. त्यावेळेस त्या ठिकाणी काय काय झालं, सर्व वृत्तांत झाला. आणि त्या शिबिरामध्ये म्हणजे ज्या ठिकाणी कानिफनाथाचा जो काही असणार आपले पाला मानले त्या ठिकाणी कोण गेलेला आहे? गोपीचंद राजा आपल्या परिवारासह गेलेला आहे. मग आता त्या ठिकाणी काय विपरीत होईल हे सांगता येत नाही. मैनावतीला दाशी बोलू लागल्या.
ऐसे सांगता युवती हृदय क्षोभली मैनावती, परिपुत्र मोहाची संपत्ती चित्त झुलारी हेलावे.
परिपुत्र मोहाची संपत्ती. हा, त्या ठिकाणी जे काही असणारे सांगू लागलेले. बाबा राग आला कुणाला? त्या मैनावतीला. पण आपल्याच मुलाने केलंय, माया उत्पन्न झाली आणि ते जे काही असणार मैनावती काय करते ऐका.
येरीकडे नरपनाथा मुनी शिबिरा जावोनी त्वरित, उत्तम आगारी अनन्य पदार्थ इतके समान भरियले.
आणि त्या शिबिरामध्ये अनेक त्या कानिफनाथाची सेवा करण्यासाठी नाना प्रकारचे फुलं फळ अन्न त्या ठिकाणी देऊ लागला.
सदा सन्मुख कर जोडोनी अंगे धावे कार्या समान, जेतील तेथे अर्थ पुरवून संगोपन करीतसे.
आता राजा जो काही असणारा कानिफनाथाला कसा सांभाळू लागलेला आहे, त्या कानिफनाथानं जे पाहिजे जे मागल ते त्या ठिकाणी तो कानिफनाथाला पुरवू लागला.
जैसे दुर्वासा तिथी सकळ सेवे आराधी कौरव पाळ, काय हा भूपाळ नाता लागी संबोधिनी.
हा, किंवा ज्या काही असणाऱ्या कौरव दळामध्ये दुर्वासाला ज्या काही असणाऱ्या दुर्योधनाला इतकं इतकं जे काही असणारे सांभाळलं, पूजा केली, सेवा केली की दुर्वास संतुष्ट झाले. त्याच न्यायाप्रमाणे तो गोपीचंद राजा कुणाला सांभाळू लागलाय? कानिफनाथाला.
असो ऐसे सेवे प्रकरणी असताई गेला वासरमणी, मग राया ते आज्ञा देवनी बोलविला सदनाते.
हा, त्यावेळेस त्या ठिकाणी जे काही असणार दिवसभर चर्चा झाली, गप्पा गोष्टी झाल्या. राजा जसं जो काही असणारा कानिफनाथ सांगल तसं वागू लागले. सूर्यास्त झाला आणि राजाला आज्ञा दिली, जा बाबा घरी जाऊन ये, असं त्या कानिफनाथाने आज्ञा दिली. काय करतो राजा ऐका.
राव पातला सदना प्रती परियताची बंदी मैनावती, मग झाला व्रतांत तिय प्रती निवेदिला रायाने.
हा, आता राजा घराकडे चाललाय. मैनावतीची म्हणजे आईची भेट झाली आणि काय झालं, नमस्कार आईला केला आणि सर्व वृत्तांत कानिपनाथानं जे काही असणार कुणाला सांगितला, आईला सांगितला.
वृत्तांत निवेदन म्हणे तिजची तुवा जाऊनी शिबिराची, युक्ती प्रयुक्ती बोधोनी त्याची महाविघ्ना निमटावे.
हा, गरज पडल्यावर कोणीही काय वाटतं, आपलंच वाटतं बरं काय. आणि म्हणून त्या ठिकाणी आईला सांगू लागलाय, आता शिबिरात तू जा, त्या कानिपनाथाला युक्ती प्रतियुक्ती काही सांग काही कर, पण आपल्या राज्यावर माझ्यावर आलेले एवढं संकट निरसन कुणाला करायला लाव, कानिपनाथाला करायला लाव म्हणू लागला.
मग अवश्य बोलणी मैनावती शिबिरासनी जाऊन पाहती, शीघ्र येऊन शिबिराप्रती कानिपनाथा मिरविला.
हा, आणि मैनावती शिबिरात आली. शिबिरात आल्याच्या नंतर कानिपनाथाला नमस्कार केला आणि नमस्कार करून काय बोलते का,
वंदोनी निकट बैसली तेथ मने महाराजा गुरुनाथ, कोण तुम्ही वरील अर्थ नाथपंथी मिरवाया.
हा नमस्कार केला त्या ठिकाणी कानिपनाथाला आणि त्या ठिकाणी विचारू लागली, तुम्ही कोण, कोणत्या ठिकाणचे, कोणत्या पंथाचे, तुमचे गुरु कोण, असे सर्व प्रश्न ती मैनावती ज्या काही असणाऱ्या कानिपनाथाला विचारू लागली.
तरी अनाथ पंथिका मीही मिरवते मही लोका, तरी मम मौळीवर पादुका श्री जालिंदराशी मिरविते.
आणि त्याच नाथपंथामध्ये मी सुद्धा एक शिष्य आहे, कुणाची, जालिंदरनाथाची. असं त्या ठिकाणी मैनावती ज्या काही असणाऱ्या कुणाला, कानिपनाथाला सांगू लागली.
ऐसे ऐकोनी ती याची वाणी बोलता झाला कानिफा मुनी, ऐसे असोनी बरवी करणी जालिंदरासे मिरविले.
आता एवढं शिष्य तर म्हणू लागला, तुम्हाला जे काही असणार तुमचा गुरु पोरानं पुरलेलं माहित नाही का सांगा. असं म्हटल्याबरोबर तो त्या ठिकाणी मैनावती काय बोलते का,
तू अनुग्रही असता निश्चित गुरु ठेवावा स्वविष्टत, मैनावती मने मयसी श्रुत राजी झाले महाराजा.
महाराज म्हणू लागले, मी ज्या काही असणाऱ्या नाथ परंपरेतले आहे, खरं आहे, सगळं आहे, पण माझ्या गुरुचा ध्यासाना कित्येक दिवस जे जे काही असणार मी शोध घेतला, कोणत्याही ठिकाणी माझ्या गुरुचा शोध लागलेला नाही, आजच हे जे काही असणार मला कळालेलं आहे, असं त्या ठिकाणी मैनावती कानिपनाथाला म्हणू लागली.
मग आपुला कथा मुळापासून तया नाथाशी निवेदुनी, हे स्वत सुत हाती झाली करणी मजन करता महाराजा.
मग ज्या वेळेस जालिंदरनाथ आले, कसं आले आणि त्या काही असणाऱ्या मैनावतीनं जालिंदरनाथाला गुरु कसं केलं, त्या ज्या काही असणाऱ्या जालिंदरनाथाची शिष्य कसं बनली, सर्व वृत्तांत सांगितला. कुठपर्यंत, इथपर्यंत. आणि ज्या काही असणाऱ्या माझ्या मुलांना ह्या अन्याय अपराध केलेला आहे मला माहिती नाही म्हणू लागली.
तरी आता झाले कर्म सज्ञाना सावरी दुर्गम, परिरायाचे दुष्कर्म टाळोनी सुपंथ मिरविता.
हा, आता म्हणू लागलेली आहे, आता झालेलं झालं, आता काय करा, ह्या ज्या काही असणाऱ्या गोपीचंदाला आपल्या ज्या काही असणाऱ्या कशात घ्यायचं आहे, नाथपंथामध्ये घ्यायचं आहे, झालेला असू द्या. आणि इकडं नाथपंथामध्ये ज्या गोपीचंदाला म्हणजे माझ्या मुलाला घ्या म्हणू लागले.
ऐसे सांगोनी तया प्रती मोह उपजला ती चित्ती, मग म्हणे श्री गुरुमूर्ती दृश्य करा लोकांत.
हा, आता काय, हा अनेक प्रकारे त्या ठिकाणी जे काही असणारा बोध के बोध जे काही असणारे कुणाला सांगू लागली मैनावती कानिफनाथाला काही बोध करायचं आणि गोपीचंदाला आपल्या ज्या काही असणाऱ्या नाथपंथामध्ये आणायचं म्हणू लागली.
मनशील सुतांचे हाते करुणा कान करसी दृश्यमान, परी नेनो जालिंदराचा कोण धाव घेईन पुढारा.
हा, आता म्हणशील ज्या काही असणाऱ्या सुताचे जे म्हणजे मुलाला जे आपल्या नाथ संप्रदायामध्ये घ्या, पण जालिंदरनाथाचा कोप जर अनावर झाला तर त्या ठिकाणी जो काही असणाऱ्या कोण म्हणू लागलं, कानिफनाथ त्या ठिकाणी ज्या काही असणाऱ्या मैनावतीला बोलू लागला.
तरी बोधावा युक्ती प्रयुक्ती रक्षणीय आपल्या भात्या प्रती, हृदय करोनी गुरुमूर्ती सत्कीर्ती यांच्या वरी का.
हा, मग त्या ठिकाणी काय झालं, काय आता मी तुमची बहीण,
गुरुपत गुरुबंधू गुरुबंधू
गुरुबंधू, आपण दोघे गुरुबंधू, मी म्हणजे तुमची मी बहीण आहे आणि माझा मुलगा कोण हो तुम्हाला बादशाह हो.
बादशाह.
मग बादशाला ज्या काही असणाऱ्या कुठं घालवायचं नाही, आपणाला वायाला घालवायचं नाही, म्हणजेच आपल्या नाथपंथामध्ये घ्यायचंय असं त्या ठिकाणी कानिफनाथाला कोण बोलू लागलं, मैनावती बोलू लागली.
मग या ब्रह्मांड मंडपात कीर्ती ध्वज अति लखलखित, गेला वनी परमलोकात कीर्ती ध्वजा केला.
हा, मग जर त्या गोपीचंद राजाला इकडे घेतलं, म्हणजेच माझ्या मुलाला घेतलं आणि त्याच्यावरच जे काही आलेलं संकट आपण टाळलो, तर ज्या काही असणाऱ्या त्रिभुवनात कीर्ती कुणाची?
तुमची.
तुमची जे काही असणारे फडकल म्हणू लागली.
ऐसे बोलोनी तया प्रती मग उठती झाली मैनावती. त्याने हिनवणी परमप्रीती बोलविले भगिनी ते.
हा, एवढं बोललं आणि नमस्कार करून त्या ठिकाणी मैनावती निघून चालली. त्यांना सुद्धा ज्या काही असं म्हणजे कानिफनाथांना त्या बहिणीची म्हणजेच मैनावतीची बोळवण म्हणजे पाठवू लागला.
पूर्ण आश्वासन देऊन मने रायाचे कल्याण इच्छी पूर्ण. श्री गुरुचरण पाहून जाण.